हाय सर्वांना, मी शीतल. माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. वाजलेत बघा 2:30 वाजलेत आणि चाललो आम्ही सांगोल्याला. तर आज आहे दीप अमावस्या, तर सगळ्यांना दीप अमावस्येच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि बघा आज कसं दिवे वगैरे स्वच्छ धुवून सगळं म्हणजे देव वगैरे पण धुतात. आणि अमावस्याचं जरा आज काय मग गटारी अमावस्या पण कोण कोण म्हणतं, पण आज ना दिव्यांची अमावस्या असते. तर दिव्यांची पूजा वगैरे करून कणकेचे दिवे करून त्याला म्हणजे त्या दिव्यांना औक्षण करायचं आणि तुळशीत वगैरे दिवा ठेवायचा, कणकेचे दिवे पण बनवायचे. आणि आपले जे दिवे आहेत ना समया वगैरे, तर त्याची पूजा पाटावरती करून फुले वगैरे अशी साधे सिंपल जर आपल्या आपल्या ह्यानं करायची मस्त अशी पूजा. तर त्यासाठी फुलं वगैरे आणायचेत मला आणि थोडं माझं बँकेत काम आहे, त्यामुळे मी चालले. तर ह्याने पण आहे तर सांगोल्याला जायचं आहे. तर आता 2:30 वाजले, बँक चालू झाली आहे, आता जेवणाला सुट्टी असते. तर चला मग भेटू आता पुढं काय काय घेतोय बघू. आणि संध्याकाळी पण पूजा वगैरे करायची. तर देवपूजा वगैरे करून मस्त असं सकाळी पाणी पण आलं तर फ्रेश वातावरण आहे. आणि वातावरण फ्रेश नाही एकदम असं हे, कारण ऊनच नाही, पाऊस आहे काल 2-3 दिवस झालं वातावरण एकदम असं ऊनच नाही, कसलं ढगाळ आहे. तर चला, झालं का नाही तुमचं जेवण वगैरे? आमचं जेवण झालं, सगळं झालं. काम होतं माझं, ते काम पण झालं दुपारपर्यंत दवाखान्याचं. तर आता चाललो मग, म्हटलं चला जाऊन येऊ, परत 4च्या पुढं म्हणलं का होतच नाही, पाऊस वगैरे येतो. तर चला मग जाऊया. तर ह्याने येऊन आमचं तयार झाले तर चला भेटू पुढं सांगोल्यामध्ये काय घेतोय काय नाही बघू. बाजार वगैरे झाला आणि मंडई आणली, परत बँकेचं काम झालं माझं सांगोल्यात, पण तिथे शूट घेता आलं नाही, वातावरण इतकं. तर बघा झालं सांगोल्याचं <laughs> दिवसभरातलं काम, कारण इतकं आबाळ आलं होतं ना, वेळ पण लय झाला, त्यामुळे शूट काय घेता आलं नाही तिथलं. बँकेत पण वेळ गेला जास्त आणि काय म्हणतात मंडई वगैरे आणाय तर पाऊस चालू झाला. तर बघा आज दीप अमावस्या तुम्हाला तर म्हणलं दुपारी, तर त्याच्यासाठी चालू आहे तयारी एवढी सारी. तर बघा इकडं मी पितांबरी लावून घेतली, जेवढे माझ्याकडे दिवे आहेत तेवढे. 3 आरत्या, 4-5 आरत्या आहेत, 2 समया, एक देवाऱ्यात आरती आणि इथल्या 3 आणि ही एक मोठीवाली आरती आहे डिझाईनवाली. आणि बघा झाडाची पानं आमच्या घरच्या तोडलीत, फक्त 2च गणपती बाप्पासाठी म्हणजे मूर्ती स्थापन करण्यासाठी तिथं. तर छोटी छोटी आहेत पण मूर्ती बसते बास, काय विषय नाही एवढा. आणि मेन म्हणजे कणकेच्या दिव्याचा आज मान असतो, तर कणकेचे दिवे पण मी उकडून घेतलेत, बघू शकता तुम्ही. आता थोडे गरम आहेत आणि ह्याच्यामध्ये वाती घालून ह्याचं पण एक ताट वेगळं करून घ्यायचं आणि पाट मांडून कापड वगैरे काढले पाटावर टाकण्यासाठी. आणि एवढं समय वगैरे धुतले सगळ्या, कशा वाटते सांगा टकाटक. तर गोड काहीतरी प्रसाद करायचा आणि पूजा करून घ्यायची. फुलं पण आणलेत बघा दुपारी 10चे आपली नाही 20चे आणलेत का 10चे काय माहीत नाही, ही फुलं आणलेत. तर रोजच असते हाराबरोबर, पण आज नेमकीच नव्हती, एक्स्ट्रा जास्त दिली नव्हती, त्यामुळे आज गुलाब वगैरे अशी जास्तीची फुलं आहेत बघा, कसली भारी गुलाब आहे ती. परत निशिगंधा आहे, झेंडू आहे, सगळंच आहे. तर अशी पूजा करणार आहे. बघा तुम्ही पुढं ब्लॉग माझा, माझी साधी सिंपल पूजा कशी आहे. तर देवाऱ्याची पण बघा असा आरती इथे एक आहे बघा. तर हे बघा आमचे गज किती छोटे, तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये पण बघितलं असेल. तर हे असे छोटेवाले आज मी ठेवले तिथं मंदिरामध्ये, तर असे छान वाटतात म्हणून. तर आज अमावस्या आरती वगैरे तुळशीत लावायची, थोडीशी रांगोळी काढायची. सकाळी काढली नव्हती मी, बाहेर पाणी आलं होतं त्याच्यामुळे ओलं ओलं होतं. तर चला मग भेटू पुढे. तर बघा मस्त असं मी थंड झाल्यावर दिवे काढून मस्त ताट घासून घेतलं देवाचं. त्याच्यामध्ये वाती टाकून तेल वगैरे टाकून रेडी ठेवलं आहे सगळ्या ह्याच्यात वाती घालून तेल घालून. तर पूजा करून पटकन घेऊन स्वयंपाक पण होतो. तर चला मग पटकन आपण पूजा करू. तर बघा इथं मला म्हणलं ना एक मोठी आरती आहे, तर ही अशी आरती अशीवाली, तर ही दिवाळीच्या वेळेस घेतली होती. तर ही आज काढली हिची पूजा करण्यासाठी. तिला पण थोडंसं घासून घेतलं, कशी वाटते सांगा. वारं वगैरे लागत नाही त्याच्यामुळं आहे ते. तर मला भरपूर दिवसापासून इच्छा होती, गेल्या वेळेस आम्ही गेल्या दिवाळीच्या वेळेस घेतलं ही. तर अशी आहे, कशी वाटते सांगा नक्कीच कमेंटमध्ये. तर चला आता मी पाट वगैरे हे करते. तर इथं छोटंसं स्वस्तिक काढून हळदी कुंकू टाकून अक्षदा टाकायची आणि मस्त पाठही करायचा, अंतरायचा. तर असा पाट अंथरून घेतला मी. आणि इथं बघा श्रीराम समर्थ आणि मस्त असे हळदी कुंकाची रांगोळी काढले. तर छोटासाच पाट टाकला, कारण छोट्यासा आपल्या थोड्यासाच आरती आणि समय आहे. तर अशी रांगोळी काढून घेतली मस्त आणि हळदी कुंकू पण रांगोळी टाकायचं आहे. आपण कधी पण रांगोळी काढली ना, बिगर हळदी कुंकाचं कधीच रांगोळी ठेवायची नाही. तर त्याच्यामुळं मी हळदी कुंकू टाकून घेते आणि मस्त असं मग एक वेगळंच आकर्षक दिसते रांगोळी आपली हळदी कुंकू टाकल्यावर, कशी वाटते सांगा. तर जरा ना हा रुमाल मोठा आहे आणि पाट आमचा छोटा आहे, मोठा पाट आहे पण एवढे नाही काही गरज, त्यामुळे बघा छोटाच टाकला आहे. तर चला आता पुढची आपण पटपट तयारी करू आणि स्वयंपाक पण बनवायचा आहे. तर इथं मंदिर आणि याच्या खाली इथं जागा होती बरं का, पण नाही मी घेतले कारण सगळं बसत नाही ह्याच्यावर, त्यामुळं मग इथं आपलं खाली शेजारी देवघराच्या हे करावं म्हणलं, इथं ग्रंथ ठेवले.
जवळ.
आमची सर्व आहे बघायचं रे. किती आहे बघ.
हम्म.
सडा काय चालतंय
नाही काय. त्याला मस्त सजवायचं.
कुत्रे पिल्ले गेलं.
फोटो थांब 2 मिनिटं बोल का.
टॉर्च.
नाही इथं नाही ठेवायचं. चालेल. साखरेचं वरची प्लेट.
चालूच आहे.
अगरबत्ती लावायचं घेतलं ना पुढे. पडतो थांब जरा, थांब. मी चालूच राहून लावायचं.
तर बघा श्रावूची ना, मी दरवर्षी श्रावूची आणि शंभूची ना या अमावस्येला म्हणजे करायची असते लेकरांची पूजा, तर जी करायली मी. शंभू काय नाही, मिस you Shambhu. खडी साखर सारते लेकराला.
इकडे बघ सावा. सारखं बघायचं असतं माझ्याकडे.
जाऊ दे, नाही बोलत परत नाही तर. पाया पडता का? पड इथं पण पाया आता सारखं. माझ्या पण पड. चला आपण म्हणू शकतो बाबा बाबा उभं धरायला व्हिडिओ बंद करायला.
बंद करा बाबा, मधलं दाबा, मधलं.
हां.
शुभम करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडले मोतीहार, दिव्याला पाहू नमस्कार. देहातील अज्ञान नाहीसे हो, ज्ञान वैराग्य सामर्थ्य व अखंड श्री सेवा दास्य भक्ती प्राप्त हो. घरातील सर्व माणसांना उदंड आयुष्य लाभो. दिवा जळो देवापाशी, उजेड पडो सर्वांपाशी. जय जय रघुवीर समर्थ.
दाबा आता.
तर बघा पूजा वगैरे झाली आणि स्वयंपाकाला भरपूर वेळ झालाय आणि चपाती तर आत्याला आवडत नाही, गुरुवार आहे तरी पण. तर मस्त अशी ज्वारीची भाकरी बनवले आणि ज्वारीच्या भाकरीबरोबर आपल्या आता मंडईमधून आणलेला दोडका, दोडक्याचा असा मिठाचा दोडका बनवलाय बघा असा. तर आवडतो सगळ्यांना असा खूप. तर या सगळे आणि राईस पण बनवलाय. तर असं आहे आजचं जेवण. आणि बघू आता काही अजून गोडाचं वगैरे बनते का. तर असं बघा आमच्या पप्पाने पेरू आणलेत मस्त झाडाचे देशी पेरू. कुणाला कुणाला आवडतात सांगा. तर असं आहे आजचं दीप, काय म्हणते दीपपूजन कसं झालं ते पण सांगा. आणि असा आहे आजचा मेनू जेवणाचा, साधा सिंपल. तर या सगळे तुम्ही पण जेवायला. कसा वाटला ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. चला तर बाय सर्वांना, गुड नाईट.